जेजुरी औद्योगिक वसाहतीतील बर्जर पेंट्स या बहुचर्चित कंपनीच्या वतीने वाल्हे येथील ओढ्याचे खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या कामाचा शुभारंभ संपन्न झाला.
वाल्हेगावच्या प्रवेशद्वाराजवळ असणाऱ्या ओढ्यात सद्यस्थितीमध्ये प्रचंड गाळ साचला असून काटेरी झुडपं देखील मोठ्या प्रमाणावर वाढल्यानं या ओढ्याची पाणी साठवण क्षमता अक्षरशः संपुष्टात आली आहे. त्यामुळं सामाजिक दृष्टिकोनातून बर्जर पेंट्स कंपनीच्या पुढाकारानं शहीद शंकर चौकाजवळील पुलापासून सिद्धार्थनगर जवळील बांधाऱ्यापर्यंत ओढ्याचं खोलीकरण आणि रुंदीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. त्याचा फायदा या भागातील पाणी पुरवठ्याच्या विहिरीसह विंधन विहिरींना देखील होणार असल्यानं येथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. या स्तुत्य उपक्रमाचं उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते रामदास निगडे, वाल्हेगावचे सरपंच अतुल गायकवाड, सुकलवाडीचे संदेश पवार यासह बर्जर पेंट्सचे व्यवस्थापक दुर्गाप्रसाद दाते, श्रीकांत आरवाटो, सुनील चव्हाण, मंगेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
कॉर्पोरेट सेक्टरमध्ये, कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था असतात त्यांना जो काही नेट प्रॉफिट होतो त्या प्रॉफिटच्या काही विशिष्ट टक्के, एक टक्का वगैरे प्रत्येकाला त्या ठिकाणी सी एस आर फंडातून काही कामं त्या ठिकाणी करावी लागतात. मी बर्जर पेंटचे या ठिकाणी दाते सर असतील, श्रीकांत सर असतील, सुनील सर असतील, शिंदे साहेब या ठिकाणी आलेत आपलेच पिंगोरीचे, त्यांचं मनापासून वाल्हा आणि वाल्हा पंचक्रोशीच्या वतीनं मनापासून हार्दिक आभार मानतो की या ठिकाणी वाल्ह्याच्या परिसरामध्ये जर पावसाळ्यापूर्वी हे काम झालं, त्याच्यामुळे जर काही वॉटरशेड डेव्हलपमेंटची कामं झाल्याच्या नंतर जर जे पाऊस पडला त्या पावसाचं पाणी जर जमिनीच्या पोटामध्ये डिपॉझिट झालं तर दुष्काळाच्या काळामध्ये किंवा पाऊस संपल्यानंतर ते पाणी आपल्याला त्या ठिकाणी उपसा करून काढता येतं. या कार्यक्रमाचं आज भूमी उद्घाटन भूमिपूजन त्या ठिकाणी झालं. खरं तर त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी येतीलच, पण मी मनापासून धन्यवाद देतो की शेतकरी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आता छावण्याच्या संदर्भातलं सगळ्या लोकांना असं वाटतं की छावण्या असल्या पाहिजेत, छावण्या वाढल्या पाहिजेत, बळीराजाला त्या ठिकाणी जनावरं कशा प्रकारे जगवायचे हा त्यांच्यासमोरचा प्रश्न आहे. शेतीमधलं उत्पन्न त्या ठिकाणी थांबलं आहे, रोजगार त्या ठिकाणी नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जर वेगवेगळ्या प्रकारच्या कॉर्पोरेट सेक्टरमधल्या, कॉपरेटिव्ह सेक्टरमधल्या किंवा सरकारनं अशा प्रकारे थोडा थोडा हात जर पुढं केला तर त्यांचं जिगणं जगणं सुसह्य त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून बर्जर पेंटला मी मनापासून धन्यवाद देतो. काही सुकलवाडी किंवा इतर आता तीन वाड्यांचे सरपंच या ठिकाणी आहेत, सुकलवाडी, वागदरवाडी, आडाचीवाडी आणि वाल्हे, चारही ठिकाणचे आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा सी एस आर फंडातून काही मदत करायची असेल तर याही शाळांनी काही बोलक्या भिंती किंवा काही वेगळ्या प्रकारचं जर काही कम्प्युटर असेल, संगणक असेल, अशा प्रकारे जे काही छोटी मोठी मदत जर करता आली तर तशा प्रकारची मदत करावी. मी पुन्हा एकदा दाते सरांचं, श्रीकांत सर असतील, सुनील सर असतील, शिंदे साहेब असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. रामदास बापू निगडे सुद्धा आमचे.
प्रतिनिधी Sikandar Nadaf, N T V news Marathi, Purandar.